पुण्यासारख्या शहरात गेल्या एक्कावन्न वर्षात सर्व स्तरातील लाखो व्यक्ती, उद्योग आणि संस्थांना आर्थिक पाठबळ देऊन सर्वांसाठी महिलांनी चालवलेली सहकारी बँक अशी ख्याती असलेली भगिनी निवेदिता सहकारी बँक नगरकरांच्या सेवेत रुजू होत आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करत डिजिटल बँकिंगच्या सुविधा नगरकरांना देणार असल्याचे यावेळी बोलताना बँकेच्या अध्यक्षा सी ए डॉक्टर रेवती पैठणकर यांनी सांगितले. सावेडी उपनगरात गुलमोहर रोडवर भगिनी निवेदिता सहकारी बँकेची एकोणीसावी आणि नगरमधील पहिल्या शाखेचे उद्घाटन खातेदारांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या प्रसंगी उपाध्यक्षा डॉक्टर नेत्रा आपटे, माजी अध्यक्षा जयश्री कुरुंदवाडकर, मुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता देशपांडे आणि संचालक उपस्थित होते. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये स्थापन झालेल्या पुण्यातल्या अग्रेसर सहकारी बँकेने गेल्या एकावन्न वर्षात चांगली सेवा देऊन ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे आणि त्यामुळेच बँकेचा विस्तार होत आहे, असे यावेळी बोलताना डॉक्टर नेत्रा आपटे यांनी सांगितले. यावेळी स्मिता देशपांडे यांनी नगरमधील महिला उद्योजक, नोकरदार आणि व्यावसायिकांनी शाखेला भेट देऊन येथील सुविधांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. या प्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या स्नेह मेळाव्यास नगरमधील व्यावसायिक, उद्योजक, नोकरदार आणि नागरिक उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.